नवीन वेबसाईट आणखीन बऱ्या मार्गाने तुमच्या चॅनलला सपोर्ट करू शकतात. सादर करीता क्षमता असतात. त्याचे ब्लॉक केलेले शब्द व्यवस्थित करू शकतात.
वीरू, चल बाळा.
लाईव्ह करू शकतात. आई आता आली हा लाईव्ह.
लाईव्ह आहे.
हा. आजी पहिल्यांदा लाईव्ह झाली ना?
दादा, चला टिफिन घे.
काय इकडे बघ काय झालंय.
कमेंट आहे ते कमेंट.
कमेंट आली तुला.
काय?
चल बाळा.
बोल, तू बोलत राहा तुझ्या गाण्या ओव्या.
हम्म, काय बोलायचं आता? कोण कोण कसं दिसणार मला ग?
आपण दिसत नाही ते.
हा.
आपण मेसेज करायचा.
अगं लवकर बनव, मला क्लासला जायचंय.
नमस्कार नमस्कार. कोण आहे हे? नमस्कार आई साहेब नमस्कार म्हणतय बघ. छाया कोण आहे वाचते. हा, ही आहे छाया, एक आहे, दोन्ही छायाच आहे त्या. हम्म, बोला बोल छाया, काय म्हणती? हा, काय बनवतीस आता? अंड्याची बा भुर्जी. विराज शाळेत चाललाय.
आई, मला क्लासेस जायचंय.
आजीला
झालं काय आजी? आजी लाईव्ह आहे. चला सगळे.
येतील आई, पब्लिक येईल, थांब.
आजी लाईव्ह आहे.
काय काय काम करत असत?
आ- आले कमेंट.
काय आली कमेंट?
दोन जणांचे आले का?
ते हीच आहे वाटतं आर्या.
हा, नमस्कार आई साहेब, नमस्कार आई साहेब, तेच आहेत.
आ- आई आहे छाया आहे.
एकच जण आहे अजून.
कोण आहे छाया?
हा.
तीन लोक.
हा, गोकुळ आला गोकुळ.
मराठी मराठी जोडी मराठी.
मराठी जोडी कोण? मा ही आहे काय, मम्मा आहे काय का पप्पा आहे?
हा हा.
गोकुळ पप्पा.
नमस्कार आई, तुम्ही पण नमस्कार.
हा, नमस्कार नमस्कार. सुनबाई आहेत वाटतं आजी. आजी नातवावर एक गाणं म्हण ना.
बोल. विरू.
आ, बोलते ना, बोलते ना.
हा आई, बोल ना.
काय?
बोल बोल.
हा. हम्म, दृष्ट झाली तुला झाली हिंदूच्या लोकाची, करते माळ्याला ताकीत इसबंदाच्या रोपाची.
बोल बोल. हा, बोल बोल. घाल आई दोन.
गेला गेला, हेल्मेट घालून ये.
दृष्ट झाली तुला, झाली अंगणी अंग धुता, गोऱ्या माझ्या रसपुता, बाळ अर्णव हारी माझ्या गोऱ्या माझ्या रसपुता.
हा.
आर्यासाठी बोलले बघ, ऐका त्याला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
मम्मी पण आली.
आर्यासाठी बोलले, आर्यासाठी.
उखाणे बोल, उखाणे.
हं.
मम्मी पण आली.
शाळेतल्या पण तुझला शाळा जाताना रडू येत, बाळ विराज हारीला दप्तरात जवळ होत. शाळेत चाललाय विराज नातू. हम्म.
तर तुम्हाला
हाय.
कपडा चेंज केलं.
नमस्कार आत्या. कोण आहे आता ही?
मम्मी.
मम्मी सुनबाई आहे. इंग्लिश वाचता येत नाही ना, मराठी येत आहे, इंग्लिश नाही येत. आता ह्याला घेऊन.
चिकनचा रस्सा आहे का हा?
नमस्कार नमस्कार. आता वीराला म्हणू काय गाणं आणि एखादं?
विराजला म्हण, नातीला म्हण, गप्पा मार.
अं, शाळेतल्या शाळेतल्या पण तुझीला देऊ केली म्या खारीक, माझ्या बाळाला शिकवाले ना इंग्लिश बारीक.
तुला असं करून नाही तू. असं असं मारशील.
बाळ विराज हारीला खूप छान असतात.
असं
ए
अरे गप बसा, भांडणं करू नका. अथर्व गप ना.
जा घरून भाकरी आण आणि भाकरी आण करून आणि डबा घेऊन ये. थांब आता जरा, मला तू घेऊ दे आणि
मम्मीला
माळ्याच्या मळ्यामध्ये अनवळ रागू गेला, जाई तुडून दांडू केला.
थांब
बाळ तनु सहारीनं जाई तुडून दांडू केला. माळ्याच्या मळ्यामंदी सबंध बाबरला, बाळाला झाली दृष्ट जीव माझा घाबरला. सावळी सुरत माझ्या जाईना मनातून, बाळ तनु सहारी माझा कवा येईल शाळेतून.
हा, आलो आलो.
सावळी सुरत असली नाही कुठं, होट बारीक डोळ मोठ. बाळ अथर्व हारीच होट बारीक डोळ मोठ.
हा बोल. हॅलो, आ रहा.
काय आता गाणी बोलायची?
आजा फटाफट.
गप्पा मार. जेवण झाली का विचार.
फटाफट आ, फटाफट आ.
कोण ना परक नाहीच तर कुणाला बोलू जेवण झाले.
हा, नाही नाही, ते जाणार, ते हे होतं, काय होतं ते
जेवतो पहिले. जेवतो.
जेवण झालं.
अथर्व क्लासला जा.
दोन मिनिट थांबा. हम्म. दोन मिनिटं थांब.
मी पण थोडीशीच झालं का जेवण तुला विचार.
झालं का जेवण?
झालं मग.
झालं झालं.
लाव फोन.
आता जेवायचंच आहे.
हा, लाव फोन.
अं, तुमचं झालं का? अर्चना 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 करायला लागली.
युट्यूब फॅमिली लाईव्ह आहात तर नक्की कमेंट नक्की करा आईच्या चॅनलला.
हा.
हो ना.
ग्लास कोणाला बोलतोय रे?
मानसी गेली काय आता? मानसी को मानसी होती का गोकुळ?
आहेत सहा जण आहेत आई, सहा जण, सहा जण लाईव्ह आहात.
हा,
बोल बोल, लाईव्ह आहात, कमेंट करा, कमेंट करा.
खूप छान जातेवरच्या ओव्या. कोण आलं ग ही?
हनुमान वाघमारे.
नाही आर्य आहे काय?
नाही नाही
हनुमान हनुमान.
हा.
नाही हा.
सलमान.
शाळेतल्या पण तुझीला दिवू केला म्या बैल, शाना पंडित होईल नेनंता हरी माझा शाना पंडित होईल.
चल डन. हो मी चालले हा.
खूप छान आहे ताई जात्यावर.
शाळेतल्या पण तुझीला दिवू केली खारीक वाटी, नका मारू लेण्यासाठी.
पब्लिक वाढायला लागली आई, बोल.
हा, काय चाललंय?
पब्लिक वाढायला लागली, बोल.
माझ्या इथं नाही ना दिसत ग छाया.
आम्हाला दिसतंय, तू बोल.
हा,
पब्लिक वाढायला लागली, बोल.
काय झालं का जेवण?
आज कोणाच्या घरी काय काय बनलंय?
कोणाच्या घरी काय काय बनलंय आज? आमच्या घरी तर बघा सकाळी भरून दोडका केलाय आणि नंतर पपईची भाजी केली. आता कोणाचं पोट बिघडलंय त्यासाठी
मुगाच्या डाळीची.
मुगाच्या डाळीची खिचडी बनवली, डाळ भात.
वाटा.
आज बुधवार आहे, बघूया आता संध्याकाळी काहीतरी.
मुगाची खिचडी आहे.
काय म्हणता बोला.
भात पडी आहे, एक मिनिट एक मिनिट.
माझ्या इथं कोण दिसत नाही छाया.
खिचडी टाक ना.
पब्लिक वाढायला लागली. सात जण आहेत.
कुठे चाललं?
आहेत.
हे सामान येतोय.
मग आपल्याच घरातली ती.
नाही नाही, सात जण आपल्या घरातले थोडे आहेत. ए भात कुठला देऊ? खिचडी. खिचडी नाही वाटतं, खिचडी संपली. साधीवालीच खिचडी होती, संपली. चपातीच खा. प्रणय थांबले, आवडलं लवकर.
दुपारच्या दोन वाजल्यात, काय करायचं?
कशाला बढिया
ओळखा पाहूचे अजून व्हिडिओ पाहिजे नाही ग छाया?
थांब मला.
संजू नाही काय ते फोटो आला, फोटो फोटो
हो हो, संजू अण्णाच आहे.
संजू अण्णाचं वाटतं.
हो हो, पाठव पाठवते मी.
हा, पाठवते हाय भरपूर माझ्याकड खजिना बाहुनी दिल्याला, बाहुनी आजीनं.
<laughs>
हा, पाठवणार पाठवणार.
कमेंट करा.
आज एक पाठवलाय ओळखा पाहूचे. कमेंट करा, कमेंट सगळीजण. हा, आकाला पण दाखवजा. मला सकाळी म्हणत होती तुझं व्हिडिओ बघितलं म्या, आणि तू पण त्या दिवशी म्हणला आम्ही बघतो मोठ्या टीव्हीवर, बघत जा. हम्म.
हॅलो, हा बोला.
हा पप्पा आज व्हिडिओ हे आहे म्हणा लाईव्ह, सांग पप्पाला
हॅलो
लाईव्ह आहे म्हणा आजी. हा.
हॅलो.
घरचा घर घरचा घर धंदा सुन मालनीला दिला. संजू सावळा बाळ माझा लेक कारभारी केला.
चला पाच मिनिटात.
गाणं वळका पाहू बोलू काय? एक पाठवलाय बघ आता, गाणी पण गायले ती.
बॅग भरायची बाकी नाही.
नाही नाही, फक्त काढून ठेव.
शुभांगी कुठे गेली? शुभांगी
पप्पाला पप्पा असं म्हणून किती बरं झालं. मी पेपर
आकाला बोलव थोडा, आका लाईव्ह बघायला.
पप्पा चल दर. अरे त्याला थांबव ना अथर्वा. काय पोरगा आहे.
आता कोण आहे बघ बरं छाया.
थांबा. कोण
थेट प्रेक्षेपण.
नाही, अजून कोणी नाही आलेलं.
हा
काय किती पब्लिक आहे? दोघ जण आहेत. माझं एवढं बोली माझा फोन. बोल बोल, तू काय तुला बोलायचं ते बोल.
हा काय बोलू आता?
सहा जण आलेत आता.
हम्म.
आई जेवण झालं का?
जरा आवाज चालत नाही म्हणून. आई जेवण झालं का? सासूबाई कोण आहेत ग?
तुझे जावई.
हा हा जा करायचंय आता, करायचंय जेवण.
खूप छान असतात आपले गाणे सासूबाई.
हा ऐकत जा ना तिथं आणि कमेंट करत जा. आता वळका पाहू कोण टाकलंय बघा ती बघा. हा हुमन हुमन गावाकडं हुमन म्हणते ते आपल्या. हुमन हुमन
ए ए आलात का रे?
वळकायला लावा तुमच्या मित्रा मित्रांना, हे काय आहे म्हणावं. एवढं एवढं कार्ट जीव घर कसं राखतं. आता होती कुठं गेली नाव तिचं झेंडू फुली. आणि आज टाकली, हा आज आणि टाकल्यात.
पब्लिक पब्लिक वाढायला लागली, पब्लिक वाढायला लागली खूप. बारा जण आहेत.
हा उकाने टाकल्यात.
युट्यूब फॅमिली लाईव्ह आहात, कमेंट करा, कमेंट करा आईच्या चॅनेल.
हं.
काय पब्लिक वाढायला लागली. बोल, मी येऊ का डबा घेऊन?
हा, ये लवकर डबा देऊन. सपोर्ट करत राहा. ऑपरेशन केल्यापासून आवाज एवढा चांगला चालत नाही. आता आराध्याची गाणी पण टाकन, पण जरा प्रॉब्लेम वाटतोय मला, आवाजही फुटत नाही म्हणून काय करायचं. आता वर्ष होईल ऑपरेशनला पण, म्हणून जात्यावरली गाणी काय काय टाकते, व्हिडिओ टाकणं होत नाही, तब्येत पण बरी नसते, काय करायचं. मुकाबाई जेवायचं हो नको का? तुमची झाली का जेवण? जे लाईव्ह आहेत ते नाव ना मला वाचायला दिसना, बारीक अक्षर आहेत त्याच्यामुळं. संजू आहे का लाईव्ह? आमच्या घरात बी दोन चार चॅनेल आहेत, मराठी जोडी, ननंद भाऊजाई, राजा राणी अँड फॅमिली, छायाचं किचनचं आहे, माझं गाण्याचं व्हिडिओ आहे. तर सगळ्यांनी त्याला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आताच मी चार पाच व्हिडिओ टाकल्यात, ते पण बघा. जेवायचंय आता, तुमचा डबा घेऊन आलेत आता तुमची मिस, ही काय तिचं नाव, मिसेस मिसेस <laughs> तुमचा डबा घेऊन आले आता, जेवा आता, जेवायचंच आहे आम्हाला बी. ते उकाने दाखवा, उकाने दाखवा आणि त्यांचं शेअर करायला लावा. हा, जाणे गाणे पण चांगले असतात जात्यावरले. अजून कितीतरी भरलेले आहेत हुरद्यात, काय करायचं.
आईला बी येतात की तुमच्या चांगले. काढलाय लावायचा एखादा चॅनेल. कोण टाकायचं त्यांना, टाकाय यायचं नाही. त्याला माणूस पाहिजे. ते लोक थोडी रोज टाकणार आहेत. बायसाबला बी लय येतात गाणी चांगली जात्यावरची. दुसरी काय माहित नाही, पण जात्यावरची येतात चांगली. हम्म. आता आज मला पोरं म्हणली राहा लाईव्ह आहे थोडं तेवढंच लाईव्ह राहा. मी काय आता पहिल्यांदाच राहते, एवढ्या दिवस काय राहिली नाही लाईव्ह. हम्म, हम्म, काय टिकली लय वर गेली काय? हम्म. काय बोलायचं ती पण आपल्याला नाही एवढं हे होत. ठीक आहे ठीक आहे. कोण आहे आता हे दुसरं चॅनेल? कसं आहात मामी? बरी आहे बाबा, तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं. बरंच म्हणायचं आता काय. दुसरं दुसरा फोन आहे वाटतं ते दुसऱ्या फोनवर. चला आता जेवणाची वेळ झाली सगळ्यांची, घ्या जेवण करून. आणि उद्या बिद्या लाईव्ह राहीन. नमस्कार सगळ्यांना. तर आज टाकलेले व्हिडिओ पण बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
जेवणाची वेळ झालेली आहे.
जी, हो गया है, कर दिया.
हाँ, ठीक है.
और जरा फ्रिज को थोड़ा साफ करके हल्का फुल्का जो सामान आपका रखना है ना, ये सब है ना, वो सब रख दीजिए.
हाँ हाँ. हाँ हाँ, ठीक.
और फ्रिज को बंद नहीं करना है, बोल दीजिए.
अभी ले.
बंद नहीं करना है, बस ऊपर ऊपर से थोड़ा पोंछ देने का,
हाँ, अच्छा, और चालू ही रखने का अभी से?
चालू रखने का.
हाँ, अभी चालू ही है.
हाँ, चालू है.
हाँ, ठीक है.
सामान थोड़ा सा हल्का सा पोंछ के सामान रखिए आपका जो सब सामान कहीं सामान
हाँ हाँ. हाँ, पूछेगा तो कुछ क- करा बिरन नहीं लगेगा.
नहीं, कपड़े से कपड़े से.
हाँ, ठीक है. हाँ. हाँ. हमो ए ही काढ रे अथर्व, तनू काढून घे, ही बंद करून टाक.
बंद करून टाकू.
बंद कर. हा, काढ ती फोन काढ. ही बंद करून ठेव तिकडं.